सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटकीपट तयार होणारी भाजी. यामध्ये ना वाटण जर म्हणाल तर खोबऱ्याचं वाटण अजिबात घातलेले नाहीये, तरीसुद्धा आहे ना या भाजीला अगदी एकसंधपणा आलेला आहे. कमीत कमी वेळेमध्ये तर होते, शिवाय ना याचा सुगंध खूप अफलातून येतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी ना आज तुमच्यासाठी झटकीपट सकाळच्या डब्यासाठी तयार होणारी भाजी, आणि ही भाजी ना तुम्ही संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. एकदा जर या पद्धतीने तुम्ही भाजी जर केली ना तर तुम्ही आहे ना याच पद्धतीने भाजी कराल आणि एक पोळी जास्त खाल. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना हे बघा, एक 2 ते 3 तास काळे चणे आहेत ना हे भिजवून घेतलेले आहेत. आणि काळे चणे कसे असतात ते दाखवते मी तुम्हाला. ते बघा, हे असे काळे चणे असतात, खूप पौष्टिक आहेत हे काळे चणे. रक्तवाढीसाठी आहे ना खूप हेल्दी आहेत. आणि याची ना आपल्याला उसळ बनवायची. तर हे ना एक 4 तासासाठी भिजवून घेतले होते. आणि यासाठी आहे ना साहित्य काय घेतले ते दाखवते. इथं बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय, बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. इथं घरगुती आहे ना मसाला घेतलाय, आपला जो काळा मसाला असतो ना तो घेतलेला आहे. गोडा मसाला घेतलाय 1 चमचा. इथं आलं फक्त आहे ना असं खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतले, कुटून घेतले, फक्त आलं घेतले, लसूण नाही घातलेलं यामध्ये. धनेपूड घेतली 1 चमचा, हिंग घेतलेले, हळद घेतली, बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेले, जिरेपूड घेतलेली 1 चमचा. इथं स्लाइस करून हिरवी मिरची घेतली आणि लसूण घेतलाय. तर हा लसूण आहे ना आपल्याला नंतर कसा घालायचा आहे, ठेचून घालायचा आहे. आता यासाठी आहे ना ही झालं साहित्य दाखवलं. आता दुसरी स्टेप काय करायची ती बघूया. इथं कुकर घेतलाय आणि या कुकरमध्ये ना आपल्याला हे 2 पाण्याने आहे ना मी धुवून घेतले वाटाणे, हे घालून घ्यायचेत आपल्याला. आता यामध्ये ना पाणी घालायचंय. तर बघा आपल्याला याचं पाणी जो स्टॉक आहे ना तो सुद्धा वापरायचा आहे उसळीमध्ये. त्यासाठी आहे ना अगदी जास्त घालू नका, जेणेकरून उतू जाईल ते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि यातला आहे ना 1 चमचा भरून वाटाणा मी सेपरेट काढलेला आहे. यामध्ये ना 2 तमालपत्र घालणार आहे, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, यांनी सुगंध छान येतो भाजीला. झाकण लावायचे आणि मीडियम हीटवर आहे ना याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गॅस पेटवून ठेवते. आता इथं भाजी होती तर आपण पुढची तयारी करून घेऊया. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे जे वाटाणे आपण काढून घेतले होते ते घालायचे. यामध्ये लसणाच्या 4 पाकळ्या घालते, बारीक चिरलेला कांदा घालूया, टोमॅटो. तर हे दोन्हीचं जर प्रमाण जर म्हणाल ना तर एक एक चमचा टोमॅटो आणि 1 चमचा कांदा घेतलाय. ही स्लाइस केलेली हिरवी मिरची घालायची आहे, झाकण लावायचंय आणि याची भरड काढून घ्यायची आहे.
ते बघा, थोडंसं थोडं पाणी घालून हे चांगली पेस्ट करून घेतली याची. हे साईडला ठेवूया आणि आता वाटाणा चेक करूया. वाटाणा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. जर आहे ना तुमचा वाटाणा शिजला नाही किंवा आपण ज्यावेळेस उसळी करतो वाटाणे किंवा कोणत्याही कडधान्याची उसळ करतो, शिजत नसेल तर तुमच्या त्यासाठी नाही इथे एक मी तुम्हाला टिप सांगणार आहे. तर त्यामध्ये ना थोडासा बेकिंग सोडा घालायचा, त्याच्यामुळे ना अगदी पटकन शिजलं जातं. इथं कढई ठेवली, याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आणि जो लसूण घेतला होता तो थोडासा कुटून घेतला मी, टेचून घेतला आणि त्याची फोडणी द्यायची आहे. लसणाची फोडणी दिली ना तर कुठलीही उसळ करा त्याला चव चांगली लागते. त्याचबरोबर इथं कांदा घेतलाय, जो कापून कांदा घेतला होता, तर इथं प्रमाण कांद्याचं सांगायचं झालं तर 2 मोठे कांदे घेतलेत. उसळ म्हटलं की त्याच्यासाठी कांदा थोडासा जास्त घातला ना तर उसळीला बघा चव चांगली लागते. आणि हा कांदा आपल्याला आहे ना अगदी गुलाबी करून घ्यायचा आहे, अगदी लालसर करून द्यायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं उसळीची चव बिघडते. इथं जे कुटून घेतलेले खलबत्त्यामध्ये आलं होतं ते आलं सुद्धा याच स्टेपला घालायचंय. तुम्हाला आलं घालायचं नसेल तर आला लसणाची पेस्ट घाला, पण आजचं आलं बघा नुसतं भाजून घेतलं ना तेलामध्ये तर जी उसळ करतो ना त्याला चव चांगली लागते. इथं जे एक टोमॅटो घेतला होता तो घालून घेतलाय आणि टोमॅटो मऊसूद होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचे. आपण वाटाणे शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे ना अगदी बेताना घाला, नाहीतर काय होईल भाजी आपली खराट होऊ शकते. आता ह्या टोमॅटो आहे ना चांगला एकसंधपणा एकसारखा असा मॅश करून घ्यायचा आहे. आता जे वाटण केलं होतं ते सुद्धा यामध्येच घालायचे. तर बघा आपण यामध्ये ना खोबरं अजिबात घातलेलं नाहीये, तरीसुद्धा ना या भाजीला अगदी एकसंधपणा या वाटणामुळे येतो. आणि हे वाटण आहे ना चांगलं तेलावर परतून घ्यायचे. यातनं तेल आहे ना चांगलं रिलीज झालं पाहिजे, कारण आपण यामध्ये कच्चा कांदा कच्चा टोमॅटो घातलाय म्हणून, म्हणजे नाहीतर काय होईल आपल्या भाजीला आहे ना कांद्याचा वास येऊ शकतो. त्यासाठी आहे ना यातनं तेल चांगलं रिलीज होईपर्यंत हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. खरंच मी ज्यावेळेस ही भाजी बनवली ना खरंच खूप छान झाली. आणि आपण जसे बघा हॉटेलमध्ये खातो ना अगदी सेम तशीच उसळ झाली. आता इथे ना थोडंसं हिंग घालायचं आहे, एक पाऊण चमचा. धनेपूड घातली 1 चमचा, जिरेपूड घालायची अर्धा चमचा, हळद घालायची पाव चमचा. इथं 1 चमचा गोडा मसाला घेतला होता आणि 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचे. घरगुती लाल तिखट घेतलंय मी, जो आपला काळा रेग्युलर मसाला असतो तो. आणि हे सगळे मसाले आहेत ना या वाटणाला चांगले लावून घ्यायचे, म्हणजे काय होतं वाटणातून आहे ना सुगंध चांगला येतो. आता मग मला आहे ना इथं हे वाटण बघा परतत असताना थोडंसं कोरडसर वाटलं, त्याच्यामुळं काय होईल, आपला जो मसाला आहे ना कोरडे मसाले जळून जातील. तर त्यासाठी इथं जे आपण वाटाणे शिजवलेलं स्टॉक होता, पाणी होतं ना वाटाण्याचं, ते यामध्ये घालून घ्यायचंय. आता बघा ही भाजी ना चांगली आहे ना टेस्टी होण्यासाठी इथे एक तुम्हाला टीप सांगणार आहे मी. जितका मसाला तुम्ही तेलावर हा परतून घ्याल ना तितकीच आहे ना भाजीला टेस्ट खूप छान लागते. आणि मी ज्यावेळेस ही भाजी बनवली घरामध्ये तर आहे ना अख्ख्या आमच्या रूममध्ये याचा वास पसरला होता. जे खडे मसाले वापरले ना आपण, तर याने आहे ना जे वाटाणे शिजताना याला सुगंध येतो ना, तर त्यांनीच आहे ना भाजीचा आहे ना स्वाद खूप छान वाढतो. आता बघा हे भाजी चांगली एकसंध झालेली आहे. याच्यावर झाकण ठेवलं मी, एकच फक्त वाफ काढायची, जास्त शिजवायची नाही आपल्याला ही भाजी. कोथिंबीर घालायची आणि गरमागरम भाजी आहे ना खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही सुद्धा आहे ना डब्यासाठी अशी भाजी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्की दाबा.